या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाने जानेवारी 2025 पासून अवैध दारू निर्मिती व विक्री विरोधात मोठी मोहीम राबवली आहे. या कारवाईत आतापर्यंत तब्बल 2028 गुन्ह्यांची नोंद झाली असून 1917 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच 155 वाहनं आणि 5 कोटी 63 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जानेवारी 2025 पासून राज्य उत्पादन शुल्क विभाग कोल्हापूरकडून अवैध दारूविरोधात सुरू असलेल्या मोहिमेला मोठे यश मिळालं आहे. विभागाच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यात हातभट्टी आणि अवैध दारू विक्रीविरोधात 2028 गुन्ह्यांची नोंद झाली असून 1917 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान 155 वाहनं जप्त करण्यात आली असून 5 कोटी 63 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दरम्यान जुलै महिन्यापासून विदेशी दारू विक्रीत 20% घट, देशी दारूत 6% वाढ आणि बिअर विक्रीत तब्बल 17% वाढ झाल्याचं विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी सांगितलं. गांधी सप्ताहानिमित्त 2 ते 8 ऑक्टोबर दरम्यान विशेष मोहीमही राबवण्यात आली. या काळात 9 विशेष पथकांनी मिळून 153 गुन्ह्यांची नोंद केली आहे. 132 आरोपींना अटक केली आणि 30 वाहनं जप्त केली. या मोहिमेत एकूण 45 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या या प्रभावी कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध दारू व्यवसायाला मोठा आळा बसल्याचे स्पष्ट दिसत आहे.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर या कार्यालयातर्फे गांधी सप्ताहानिमित्त म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 ते 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक, दुय्यम निरीक्षक व कॉन्स्टेबलरी स्टाफ यांचेमार्फत धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये आपण एकूण 153 गुन्हे नोंदवलेले आहेत आणि 132 आरोपी अटक केलेले आहेत. यामध्ये एकूण 30 वाहनं जे आहेत ते आपण ती जप्त केलेले आहेत आणि एकूण 45 लाखाचा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. तसेच 1 जानेवारी 2025 ते 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकूण 2028 गुन्हे नोंद केलेले आहेत आणि या प्रकरणामध्ये 1917 व्यक्तींना अटक करून जवळपास 155 वाहनं आपण जप्त केलेली आहेत आणि या सर्व कारवाईमध्ये आपण 5 कोटी 63 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. परराज्यातील मद्य आहे, परराज्यातील मद्य, या परराज्यातील मद्याबाबत सुद्धा आपण 1 जानेवारी 2025 पासून ते अद्यापपर्यंत 76 गुन्हे नोंद केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एकूण 30 गाड्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि 89 आरोपींना अटक केलेली आहे. आणि यामध्ये परदेशी मद्य जे आहे, जो मुद्देमाल आहे तो 1 कोटी 44 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सध्या त्यांच्यावरती कशा पद्धतीनं कारवाई सुरू आहे? न्यायालयाचे काय आदेश आहेत?
आणि प्रत्येक प्रकरणामध्ये न्यायालयाचे आदेश हे वेगवेगळे आहेत. प्रत्येक प्रकरण ज्या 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 वेळेस आपण गुन्हा नोंदवतो ते गुन्हा नोंदवलेले प्रकरण जे आहे त्याच्यातले अटक केलेले आरोपी आपण न्यायालयामध्ये हजर करतो आणि हजर केल्यानंतर न्यायालयाचे त्यामध्ये ज्याप्रमाणे आदेश होतील त्याप्रमाणे आदेशाचं पालन करतो.